मुख्यमंत्री मामा, आईला पंधराशे रुपये दिले, माझ्या सुरक्षेचं काय? पुणे शहरातील बॅनर्सने वेधले लक्ष. बदलापूर येथे दोन चिमुरड्यांचं लैंगिक शोषण करण्यात आलं आहे. या घटनेचे संपूर्ण देशभर पडसाद उमटले आहेत. या घटनेच्या निषेधार्थ ठिकठिकाणी मोर्चे निघत आहेत, आंदोलने होत आहेत. बदलापूरमध्ये तर तब्बल नऊ तास रेल्वे रोको करण्यात आला होता. यावरून नागरिकांमध्ये किती संताप आहे हे दिसून येतं. बदलापूरमधील घटनेचा निषेध करण्यासाठी उद्या महाराष्ट्र बंदचीही हाक देण्यात आली आहे. बदलापूरपासून ते पुण्यापर्यंत राज्यातील अनेक भागात या घटनेच्या निषेधाचे पोस्टर्स लावण्यात आले आहेत. पुण्यातील एका पोस्टरमधून तर अक्षरशः संताप व्यक्त करण्यात आला असून या पोस्टर्सकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलं आहे. पुण्यात एका चौकात हे पोस्टर्स लागले आहेत. शरद पवार गटांच्या राष्ट्रवादी युवक आघाडीचे अध्यक्ष गिरीश गुरनानी यांचं या पोस्टरवर नाव आहे. या पोस्टरवर एक चिमुकली मुलगी दाखवली आहे. त्यावर काळजाचा ठाव घेणारा मजकूर लिहिला आहे. चिमुकल्या कळ्या उमलण्याआधीच कोमेजल्या. आईला पंधराशे रुपये तुम्ही दिले, पण माझ्या सुरक्षेचं काय? मुख्यमंत्री मामा, महाराष्ट्राला लाडकी बहीण नाही तर सुरक्षित बहीण योजना पाहिजे, असा मजकूर या पोस्टर्सवर लिहिण्यात आला आहे. जागोजागी हे पोस्टर्स लावण्यात आले आहेत. या पोस्टरवरील मजकूर वाचताना अनेकांच्या काळजाचा ठोका चुकत आहे.